नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी सगळ्यांबरोबर सोबत शेअर करणार आहे तो माझा स्वामींचा अनुभव. वर दिली आहे ती आजची गुरुवार पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी स्वामींची बांधलेली पूजा. पण ही जेव्हा पूजा बांधली जाते तो फोटो जेव्हा माझ्याकडे आला किंवा मी मागवला त्यावेळेला मला जो काही स्वामींचा अनुभव आला तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो अनुभवही असा की आपण ज्याला आपलं आराध्य दैवत मानतो, ज्याला देव मानतो, तो खरंच अस्तित्वात आहे आणि तो आहे याचं जणू त्या स्वतः त्या देवतेने आपल्याला प्रचिती देणारा हा अनुभव आहे. तर काही वर्षांपूर्वी जेव्हा मला स्वामींचा फोटो घरी आणण्याची इच्छा झाली त्यावेळचा हा अनुभव आहे आहे. तेव्हा मग म्हटलं स्वामींचा जर एक फोटो लावायचा तर छानसा फोटो लावूया, म्हणून मी प्रसिद्ध च चित्रकार शेखर साने, स्वामी चित्रकार जे आहेत त्यांच्याकडून फोटो घेण्याचे ठरवले. त्यांचे कालातीत दिनदर्शिका नावाचं एक कॅलेंडर होतं ज्याच्यामध्ये एक ते एकतीस तारखा होत्या आणि त्या तारखांमध्ये स्वामींचे वेगवेगळे फोटो होते. ते फोटो मला नेहमी मोह पाडायचे, म्हणून मग शेवटी ठरवलं की त्या दिनदर्शिकेमधून किंवा त्यातले एखादा फोटो बनवून घ्यायचा. त्याप्रमाणे स्वामींचा फोटो शॉर्टलिस्ट करण्यात आला. मी फोटो निवडायला सुरुवात केली. माझ्या संसाराला नेहमीच मला सावलीसारखी साथ देणारी माझी पत्नी यांनी फोटोसाठी फोटो मागवण्याची व्यवस्था करणार होती, कारण तिच्या ऑफिसमधील आता एक गृह सद्गृहस्थ शेखर साने यांच्या पुणे येथील सोसायटीमध्ये राहत राहायचे, त्यांच्यामार्फत ती व्यवस्था होणार होती. मी फोटो निवडत असताना मला दोन फोटो खूप आवडले. आता या दोन फोटोंमधला एक फोटो निवडायचा हे नक्की होते. माझ्या मनात दोन्ही फोटोंची नकळत का होईना पण तुलना सुरू झाली. आतापर्यंत मनात असलेले स्वामींचे जे रूप आहे त्या रूपाच्या जास्तीत जास्त जवळ जाईल असा फोटो निवडायचा आणि तो फोटो सांगायचा असे मनोमन ठरवले गेले. शेवटी माणसाचे मनच आहे ते, एक निवडताना दुसरे का नको हे मनात येतेच. माझ्याही मनात आले. काय होते, दुसऱ्या फोटोसाठी स्वामींच्या मस्तकावर एक जिरेटोप होता आणि मी जेव्हा जेव्हा स्वामींचे फोटो पाहिले तेव्हा ते मस्तक अगदी तुळतुळीत म्हणजे छान दिसणारे असे मोकळे मस्तक होते. आणि ती जी स्वामींची छबी होती ना ती इतक्या वर्षात मनामध्ये पक्की बसलेली होती. त्यामुळे मी तो फोटो निवडला आणि जो फोटो ज्याच्यावर जिरेटोप होता तो फोटो मी अर्थात निवडला नाही. फोटोचं सिलेक्शन झालं, निरोप गेले, शेखर सानेंपर्यंत निरोप गेला की कोणता फोटो आहे तो, त्याप्रमाणे फोटो पाठविण्यात आले. काही दिवसानंतर आमचा फोटो तयार होऊन आमच्यापर्यंत आला. तर हा जो फोटो आहे तो मी निवडलेला दुसरा फोटो, जो मला आवडला होता, ज्याच्या डोक्यावर जिरेटोप होता. पण मी अर्थात हा फोटो न निवडता दुसरा फोटो निवडला. आणि दुसरा फोटो असा होता की ज्यामध्ये दत्तांची बरीचशी रूपं एकत्र होती, जसं की नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ, साईबाबा, गाडगे गजानन महाराज, चिले महाराज, शंकर महाराज ही अनेक रूपे एकत्र होती. पण जे मध्ये दिसते ना मस्तक स्वामींचं, हेच हीच स्वामींची छबी माझ्या मनात पक्की बसलेली होती जेव्हापासून मी स्वामींचे फोटो पाहिले होते. त्यामुळे हेच स्वामींचं रूप मला आवडलं होतं. त्यामुळे मी तो जिरेटोप असलेला फोटो न निवडता हे स्वामींचं रूप निवडलं होतं. अशा रीताने निवडलेला फोटो सांगितून झाला, निरोप गेले आणि आमचा फोटो आमच्यापर्यंत तयार होऊन आला. माझ्या पत्नीनी तो आणला आणि ज्या क्षणी मी तो फोटो उघडून पाहिला त्या क्षणी मी स्तब्ध झालो. खूप मोठा चमत्कार झाला होता. मी सांगितलेला हा फोटो अगदी हुबेहूब तसाच होता. फक्त फरक होता तो त्या फोटोच्या डोक्यावर जिरेटोप होता. स्वामींच्या मानसपूजेत एक ओ ओळ आहे, निघे ना पुढे शब्द बोलू मी बोलू मी तेही मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. स्वामींनी माझ्या मनातले विचार ओळखले, जे मी माझ्या पत्नीजवळही बोलून दाखवले नव्हते. ज्या चमत्काराचा अनुभव मी घेतला होता त्या चमत्कारापासून माझी पत्नी अनभिज्ञ होती. तिला काहीच माहीत नव्हते. मी मात्र फार मोठ्या कृपेचा धनी झालो होतो. माझ्या स्वामींनी मला त्यांच्या अस्तित्वाची मोठी प्रचिती दिली होती. पण एक गोष्ट मनात सारखी येत होती. जी गोष्ट फक्त मला आणि माझ्या स्वामींना माहीत होती ती शेखर साने यांना कशी कळली? त्यांनी स्वामींच्या मस्तकावर जिरेटोप कसा ठेवला? परत एक निरोप मी माझ्या पत्नीमार्फत साने यांना पाठवला. तिने तिला सांगितले, त्यांना विचार, आम्ही सांगितलेला फोटो तोच आहे, पण मस्तकावर जिरेटोप कसा काय आला? त्यावर साने यांनी जे उत्तर दिले ते तिने मला सांगितले. तेव्हा पुन्हा स्वामी कसे भक्तांना आजही चमत्कार दाखवून प्रत्यय देतात हे पक्के झाले. साने यांचे शब्द असे होते, तो फोटो तसा करण्यासाठी मला तिथून आज्ञा आली. मी माझ्या पत्नीला सगळी हकीकत सविस्तर सांगितली. त्या दिवसानंतर आम्ही दोघे स्वामींच्या भक्तिमार्गावर चालून आमचे जीवन सुखी सुखासमाधानात जगत आहोत.
आणि त्यानंतर याच फोटोची नवरात्रामध्ये वेगवेगळ्या रूपात पूजा होऊ लागली. या फोटो आल्यानंतर स्वामींचे अनेक चमत्कार माझ्या आयुष्यात किंवा अनेक प्रचिती अनुभव येत गेले. ते सगळे गाठीला बांधून मी आयुष्य जगतो आहे. हे अनुभवांचे, प्रचितींचे जे गाठोडे होते ते मी तुमच्या पुढ्यात मोकळे केले. आता स्वामींचे नामस्मरण करायचे, नाम घ्यायचे आणि त्याचे गाठोडे गोळा करायचे. कारण का स्वामींच्या नामस्मरणामध्ये जी शक्ती आहे ती कशातच नाही. देवाचे नामस्मरण हे सुद्धा आपली संकटे दूर करतं. श्री स्वामी समर्थ.